50 वर्ष ज्यांच्या ताब्यामध्ये आपण पाहतो का नगरपालिकेची आपण सत्ता दिली, त्या सत्तेच्या काळापासून आपण पाहतो का ग्रामीण रोगाचा प्रश्न एवढा मोठा भयानक निर्माण होण्याचं काम झालं. आणि ज्या जागेवर आपण पाहिलं ग्रामीण रुग्णालय उभा आहे, त्या ग्रामीण रुग्णालयामध्ये जर पाहिलं तर तो जागा मालकाचा त्याचा पार कोर्ट कचेरीचा वाद चालू आहे, तरी सुद्धा आपण त्याचा प्रयत्न आपल्याला तुमच्या कृपेने 2000 आपण पाहिलं का 14 मध्ये आपण त्याचा प्रयत्न केला, पाठपुरावा केला आणि जवळजवळ राज्याच्या सरकारकडून आपण त्याला मंजुरी आणली, मान्यता आणली, त्याच्यावर आपण आर्थिक तरतूद करण्याचं काम सुद्धा केलं. परंतु नगरपालिकेची सत्ता आपल्या हातामध्ये नव्हती, म्हणून आपण तुम्हाला सांगतो का ही काय कुठल्या प्रकारचं उभा करू शकलं नाही. साधा आम्ही जर कदाचित तुम्हाला सांगतो का एका राहुरी शहरामध्ये जर हायमॅक जर द्यायचा निर्णय जर केला तरी तुम्हाला सांगतो का साधं एनओसी सुद्धा त्यांनी ढिगण्याचं काम केलं नाही. त्यांना एकच गोष्ट माहिती का दुसऱ्याने कुठली गोष्ट जर काही केली तर त्याला विरोध कसा करता येईल आणि जे केलेली गोष्ट तुम्हाला सांगतो का झालेली गोष्ट कशी आणून पाडता येईल, याच्या पलीकडे मला असं वाटतं त्यांनी आतापर्यंत कुठल्याच प्रकारचं राजकारण केलं नाही. मनाचा मोठेपणा प्रत्येक जणांनी ठेवण्याचं काम केलं पाहिजे. जर हे लोकप्रतिनिधी जर समजा एक काम करीत असेल तर आपण दुसरं काम करा, तिथं कामामध्ये तुमची प्रतिष्ठा लावण्याचा प्रयत्न करा. आपण पाहिलं सडे ते ब्राह्मणी 5-7 गावच्या जी काही पाण्याची योजना होती त्यावेळेला 2014ला आपण तुम्हाला सांगतो का त्याला मंजुरी आणली, त्याचं टेंडर केलं आणि आता काम जर कदाचित जर झाला सुरू जर झाला असेल तर आज ह्या सगळ्या पाचही गावच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागण्याचं काम झालं असतं. परंतु 19ला आपला पराभव झाला, राज्यामध्ये आपलं सरकार आलं नाही, सत्ता आली नाही. आपण तुम्हाला सांगतो का पराभव झाल्यानंतर लगेचच तुम्हाला सांगतो का ती योजना रद्द केली आणि कुठलं तरी आता नवीन गावं करायचे, अजून काहीतरी पाण्याची पिण्याच्या क्षमता वाढवायची याच्या नावाखाली तुम्हाला सांगतो का ती योजना रद्द केली. आणि आज मला असं वाटतं त्या योजनेचं जर काम झालं असेल तर कायमस्वरूपी प्रश्न पिण्याच्या पाण्याचा झाला असता. राहुरी शहरामध्ये जर आपण पाहिलं 40 वर्षापूर्वी जर आपण पाहतो का जी पाण्याची योजना झाली, 40 वर्ष तुमच्या हातात सरकार होतं, सत्ता होते, सत्तेमध्ये तुम्ही सहभागी होतात, राज्यामध्ये तुमचा त्या ठिकाणी पाहुणा मेहुणा तुम्हाला सांगतो का मंत्री होते. आणि मग 40 वर्षामध्ये जी योजना आपण नगरपालिकेची झाली, लोकसंख्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चालली, त्या योजनेला साधी तुम्ही कुठल्या प्रकारची मंजुरी कधी काय प्रयत्न केला आणू शकलो नाही. परंतु राज्यामध्ये आपण देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार होतं, त्या सरकारच्या काळामध्ये आपण जवळजवळ 34 कोटी रुपयाची योजना आपण तिथं आपल्या 27 कोटी रुपयाची योजना आपण त्याला मंजुरी आणली आणि इथंच आपण राहुरी शहरामध्ये नगरपालिकेच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये त्याला मंजुरी दिली. आता मंजुरीचं पत्र आपल्या हातामध्ये दिलं परंतु सरकार बदललं, लगेचच त्याचं श्रेय आणि त्याचा कुठल्या प्रकारचा क्रेडिट मिळू नये म्हणून हाणून पाडण्याचा प्रयत्न मला वाटतं का होण्याचं काम झालं. आता काल ग्रामीण रोगामध्ये आपल्या व्यापारी मंडळीला काही माहिती नाही, व्यापारी मंडळीला काही मला वाटतं त्याचा काही कुठला परिणाम होत नाही. आणि ज्या व्यापारी मंडळी आपण पाहतो का ग्रामीण रुग्णालयाचा लाभ घेणारे लोक कोण असतात? सर्वसामान्य लोक असतात, गरीब लोक असतात, खाजगी हॉस्पिटलमध्ये जाऊ शकत नाही, कुठल्या प्रकारचे मेडिसिन घेऊ शकत नाही, गोळ्या औषध घेऊ शकत नाही, उपचार घेऊ शकत नाही. अशा माणसाचा ग्रामीण रुग्णालयाचा मला वाटतं उपयोग आणि वापर होण्याचं काम होत आहे. परंतु ती सुद्धा आपण मंजूर झालं, त्याचं टेंडर निघालं, आपला ठेकेदार फायनल झाला, आता काम सुरू होत आहे. ते काही कुठल्या शहराच्या बाहेर नेण्याचा काही कुठल्या प्रकारचा हेतू नव्हता. आणि मग तुम्हाला जर राहुरी तालुक्यात आणि राहुरी शहराचा एवढा काळवळा जर होता तर तुम्ही अनेक संस्था त्या ठिकाणी बुडवण्याचं काम तुम्ही केलं आणि व्यापार व्यवसाय बंद करण्याचं काम तुम्ही तुमच्या कार्यकाळामध्ये केले. आणि आज तुम्हाला व्यापाऱ्याची आणि राहुरी शहराची आणि तालुक्याची तुम्हाला सांगतो का ही त्या ठिकाणी आठवण येण्याला सुरुवात होण्याचं काम झालं. आणि मग तुम्हाला जर ही आठवण होत होती तर कारखाना बंद जर पडला नसता तर बाजारपेठ चालला असते, व्यापार चालला असता, आपल्याला माहिती आहे का प्रत्येकाच्या खिशामध्ये दोन पैसे मिळाले असते. ते योजना तुम्हाला सांगतो का, ती तुम्हाला सांगतो का तुम्ही कारखाना बंद पाडला. आणि मग तुम्हाला सांगतो का हे नामदार राधाकृष्ण विखे असतील, सुजय विखे पाटील असतील किंवा आम्ही असू, आमच्या प्रयत्नातून तुम्हाला सांगतो का ही मागणूक झालं, याला आता ती गोष्ट त्या ठिकाणी काही कुठल्या प्रकारचे सहन होत नाही. 2.5 वर्ष सरकारमध्ये होतो, मंत्रीपद होते, सत्ता होती, त्या सत्तेच्या काळामध्ये आपण करू शकलो नाही, म्हणून ती अपयश झाकण्यासाठी कुठलं तरी तुम्हाला सांगतो का कारण काढायचंय. जे लोक कधी तुम्हाला सांगतो का ग्रामीण रुग्णालयाचा लाभ घेत नाही अशा माणसाला घेऊन जायचं.